नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता इकडं जे भास्कर आणि विलास असतात ते धैर्यावरती खूप चिडलेले असतात आणि म्हणत असतात की आज आलेल्या ह्या पोरीमुळे जो धैर्य आहे तो आपल्याशी असं वागतोय असं म्हणतात. तर आता लगेच असं म्हणल्यावरती आता लगेच दामिनी म्हणते की आपणच काहीतरी करूयात, गोड बोलून यांचा चांगलाच काटा काढूयात असं दामिनी म्हणते. आणि आता लगेच इकडं जो धैर्य आहे तो रूममध्ये बसलेला असतो आणि आता तिथे दामिनी येते आणि म्हणते की काय रे धैर्य, काय करतोस? धैर्य म्हणतो काही नाही आई. काय गं, काय झालं? तर आता लगेच दामिनी त्याला बोलते की हे बघ धैर्य, तुला मी एक सांगू का धैर्य, हे बघ तू आम्ही हे सगळं प्रकरण घडलं ना याकडे तू लक्ष देऊ नकोस, तू स्वतःच्या जीवाकडे लक्ष दे ना. आणि हे बघ आता मी ह्या प्रकरणाकडे लक्ष देते. तेवढं ती सावी येते आणि ती म्हणते की धैर्य, मला तुमच्याशी एक बोलायचं होतं. धैर्य म्हणतो की काय झालं सावी, बोल ना. तेवढ्यात आता सावी म्हणते की अहो धैर्य, तुम्हाला माहिती आहे का? अहो धैर्य, असं काय करताय तुम्ही? अहो धैर्य, मला तर असं वाटतंय दामिनी मॅडम तुमचं या सगळ्या पाठीमागे हात नाही आहे ना, तुम्हीच मला हे करण्यासाठी नाही पाठवले नाही गुंड. तर आता लगेच दामिनी म्हणते की असं काय बोलते ही, अरे आम्हाला ही पोरगी आवडत नाही पण आम्ही हिच्याशी असं वागेल, तुला वाटतं का रे धैर्य? तर धैर्य म्हणतो की आई असं कधीच वागणार नाही आहे सावी, तू असं काय बोलते? तर सावी म्हणते की हो धैर्य, खरंच मला असं वाटतंय की यांनी सगळ्यांनी मिळून केलं आहे. धैर्य म्हणतो की हे बघ सावी, तुझा जर यांच्यावर विश्वास नसला ना तरी हे खूप चांगले आहेत. तर आता दामिनी म्हणते की हे बघ धैर्य, आम्हाला जरी ही पोरगी आवडत नाही, खरं सांगू तुला ही पोरगी आम्हाला या घरामध्ये अजिबात आवडत नाही. तर आता लगेच धैर्य म्हणतो की हो. तर आता दामिनी म्हणते की तरी पण आम्ही हिला ॲक्सेप्ट केलं, आम्ही घरात ठेवलं आणि हे बघ आता आम्ही हिच्याशी असं का करेल, आम्ही असं नाही केलं हिच्यासोबत, हिला सांग धैर्य तूच समजून. आणि आता लगेच धैर्याला ती बोलते. तेवढ्यात आता जो धैर्य आहे, धैर्य म्हणतो की हे बघ सावी, असं कसं काय तू आरोप लावू शकते आई त्यांच्यावरती? तेवढ्यात आता लगेच दामिनी म्हणते की हे बघा धैर्य, तुम्ही मी सांगते ना ते ऐका, खरंच आई तुमच्यावर याचा हात नसेल तर मग काही नाही वाटत मला, असं दाम सावी म्हणते. तेवढ्यात दामिनी म्हणते की हे बघ आम्हाला या मुलीचा राग येतोय पण ह्या मुलीला आम्ही असं काही करेल वाटत नाही. हे बघ धैर्य, मी या पुरीला मदत करणार आहे एक केस लढण्यासाठी, कारण की हिच्या पुढे तुझं नाव लागले धैर्य, ही आता सावी धैर्य मुजुमदार आहे ना, तशी म्हणल्याला जर तुझी बायको नसली ना तरी पण तिला आता तुझं नाव लागले ना, त्यामुळे आता मला याच्यामध्ये ह्या प्रकरणात घुसावं लागणार आहे. आपण याच्यात जो कोणी आहे ना त्याला खोलवर जाऊन प्रकरण खोलवर नेऊन त्याला शोधून काढू कोण आहे तो माणूस. तर धैर्य म्हणतो की हो सावी. आता सावी तो म्हणतो की सावी हे बघा मला एक वचन हवंय तुमच्याकडून. सावी म्हणते की हो बोला ना धैर्य. तर धैर्य म्हणतो की हे बघ जोपर्यंत कोर्टामध्ये सिद्ध होत नाही तोपर्यंत तू माझ्या घरच्यांवरती कुणावरती आरोप लावू शकत नाही सावी. तर सावी म्हणते धैर्य ठीक आहे, आणि हे बघ जोपर्यंत या कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत आपल्यात जे भांडणं आहेत जे वाद आहेत ते तू कुणालाच सांगणार नाहीयेस. तर सावी म्हणते की हो धैर्य. आणि सावी डायरेक्ट धैर्याला वचन देऊन टाकते आणि दामिनीकडे हसायला लागते गालातल्या गालात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.